जे लाडकी बहीण रडते, आपला दवाखाना तो अदृश्य दवाखाना झालाय, अदृश्य डॉक्टर त्या ठिकाणी आहेत. म्हणजे प्रत्येक योजनेचे या ठिकाणी खेळ घेऊन लोकांच्या भावनेशी खेळल्या जातो. आपला दवाखाना जो महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी मोठ्या गाजावाजामध्ये सुरू केले, त्या दवाखान्यात सहा महिन्यापासून डॉक्टर नाहीये, त्या स्टाफला सहा सहा महिन्यापासून पगार नाहीये. सांगितले गेले पंधरा हजार देऊ, सात हजार केवळ एक ते दीड महिन्याचा पगार दिला, मात्र सहा महिन्यापासून पगार पण नाहीये. मी मला मागच्या अनेक दिवसापासून त्यांना सूचना करतोय की गोरगरिबाचे कष्टाचे पैशाचं टाळूवर लोडी खाऊ नका, त्यांना पगार द्या. पण इथे आल्यावर आज वाईट वाटतंय की डॉक्टर पण नाहीये, सहा महिने झाले. म्हणजे केवळ थाटामाटामध्ये उद्घाटन करायचे, आरोग्य दूत म्हणून घ्यायचे. गिरीश महाजन सत्ताधारी पक्षाचे आमदार या इथे आहे, मंत्री या जिल्ह्यामध्ये एक नाही तीन तीन आहेत, पण प्रत्यक्षात यांना फॉलोअप घ्यायला वेळ नाही.